Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
जायची गरज नाही, मराठ्यातच शक्ती आहे आणायची. दोघांना इकडे यावं लागेल ना, त्यांना जवळ करायची काय गरज आहे? त्यांनाच जवळ करावं लागेल समाजाला. ते त्यांना काय जवळ करायचे? त्यांना जवळ केलं आता 75 वर्ष, म्हणून तर काल त्यांनी उपकार फेडलेत आमचे. आम्ही त्यांना सांगतोय सगळ्या सोयऱ्याबद्दल आवाज उठवा, तर ती आवाज नेत्याबद्दल उठवतात. आमच्या नेत्याला कम बोलले, आमकं कम झालं, त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? जातीकडून बोलायचं तर ते त्यांना मोठं करायसाठी बोलायला लागले. आणि यांना जवळ करून काय आमच्या पायावर दगड पाडून घ्यायचे का आम्ही? यांना मोठंच केलं ना आत्तापर्यंत, जवळच केलं ना. आता मराठी ओळखायला लागलेत कोण आपला आहे, कोणचा आमदार काय बोलतो. आम्ही म्हणतो सगळ्या सोयऱ्या कोण बोल, तेव्हा नाही यायचं थोपाड उचकत, तेव्हा तर कुलपं लावल्यासारखं होतं. का लखवा का लखवा भरला यांच्या तोंडाला त्या टायमाला बोलायला. आज कशा फडा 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 बोलायला लागलेत नेत्या करून माझ्या आणि माझ्या समाजाच्या विरोधात.
दिल्लीत शेतकऱ्याचं आंदोलन चालू आहे, नाशिकमध्ये आंदोलन चालू आहे, तुमचं इथं चालू आहे आंतरवालीमध्ये. कुठेतरी सरकार तुमचं आंदोलन दडपून निवडणुका घ्यायच्या विचारात तर नाही ना?
होत नसतं. आणि फडणवीस साहेबांनी चूक केली, ते गलत जागेवर खेटले. त्यांनी खेटायला पाहिजे होतं, त्यांच्या अगोदरचे खेटाचे अनुभव वेगळे असते, ते गलत जागेवर खेटले. आणखीनच शहाणपणाची भूमिका त्यांनी घेतली तर बरं होईल. सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करून आणि त्या 2-4 मागण्या पूर्ण करून नसतं नाराजीच्या लाठीला त्यांनाही सामोरं जावं लागणार आहे. गलत जागेवर खेटले ते, मला खेटले म्हणजे खूप गलत जागेवर खेटले.
तुम्ही आव्हान केलं होतं की आता तुम्ही दौरे सुरू करणार, नेमका दौऱ्याचं स्वरूप काय असणार, कशा पद्धतीने आता तुम्ही दौरे सुरू करणार,
नाही नाही, उद्या 3 तारखेला लग्न आहे इथं भूमला आणि त्या सोलापूर जिल्ह्यात एक लग्न. तर मग जाताना वांगीला जाताना मग भूमच्या बांधवांनी एक बैठक लावली, ती बैठक तर मग संध्याकाळी मुक्काम होतो वांगीला आमचा, कारण दिवसभराचा हे 200-250 किलोमीटरचं अंतर होतं आहे, त्यामुळं मग मुक्काम होतं. तर ते म्हणजे जाता जाता सकाळी मोहोळ, वैराग आणि शेटफळ ह्या बैठका करून जा. मग त्या बैठका करून बीडला दगडवाडीला कार्यक्रम आहे 5 तारखेचा. त्या 5 तारखेच्या कार्यक्रमाला सप्ताहाचा कार्यक्रम आहे, तिथं येतो आहे पुन्हा 5 तारखे.
त्यानंतर तुमचे दौरे कसे असणार?
5 तारखेच्या नंतर पुन्हा तसेच राहणार, संवाद बैठका घेणार आहे सगळीकडं, मला जिथपर्यंत शक्य आहे. पण हे 2 दिवस यासाठी टाकलेत की शरीर साथ देतं का बघतो. 2 दिवसात अचानक 10 दिवसात टाकले आणि शरीरामध्ये साथ नाही दिले तर मी अर्धवट सोडत नाही, मग ते पूर्णच करतो. किती त्रास झाला, किती हाल झाले माझे, त्यामुळे 2 दिवसात तेवढं लक्षात येईल, नसतं मग पुन्हा ॲडमिट व्हायला लागतं का, कारण आणखी अंग थरथर कापतंय खूप.
आता मराठा समाजाला तुमचं आव्हान काय?
तुम्ही फक्त मजा बघा हे काय करते सध्या. आपले ज्यांना शक्य आहेत त्यांनी आपले साखळी उपोषणं, धरणे आंदोलनं चालून द्या. आणि मी सांगायच्या आधी सुरू केले त्यांनी बैठक, तालुक्यात तालुक्यात मराठ्यांनी बैठका सुरू केल्या. कारण काय आहे, लोकांच्या लक्षात यायला लागलं मराठ्यांचे आमदार बी आणि देवेंद्र फडणवीस साहेब बी मुद्दाम माझ्यावर अन्याय करायला लागले. हे मराठ्या लक्षात आलं, त्यांना वाटतंय त्यांच्या लेकरासाठी मी लढतोय.
तर साथ दिली पाहिजे, म्हणून ते ताकदीनं उठलेत मराठा समाज. फक्त शांत राहा, बैठका ठीक आहेत, आता मी नाकारू शकत नाही, ते समाजाच्या बैठका आहेत, ते घेत आहेत, पण लक्ष मात्र ठेवायचं. 5-7 दिवस हे काय करतेत, कोण कोण किती विरोधात आहे आपल्या, काय करायचं. समाज बरोबर वेळ ठरणार आहे. मी अटक करायची वाट बघतोय परत त्यांची ती SIT ती चौकशी करायची. SIT चौकशी कोणाची करायला पाहिजे? एक शेतकऱ्याच्या पोराची काम करतं म्हणून माया माग कोण आहे बघायसाठी? तुम्हाला कोणीच नाही हात लागणार, उरलं तुम्हीच हाती लागणार आहे त्याच्यात, तुमचेच मंत्री हाती लागणार आहेत, कोणी नाही याच्या मागं. आणि तुम्ही SIT खरं याच्या मागं लावायला पाहिजे होती. ज्यांनी घोटाळे केले आहेत, करोडो रुपये खाल्ले त्यांचे, ते तुमच्या आजूबाजूने फिरत आहेत. त्या सुगंधी अगरबत्त्या नसतात का तशा चौकोनी फिरत आहेत त्या, आणि आम्ही काहीच नाही करून आमच्या मागं लावलं. एवढी जनता येडी आहे का? इतर जातीचे बांधवसुद्धा हुशार झाले आता. ते म्हणते तितकं इमानदारी करून याच्या मागं लावली आणि भ्रष्टाचार करणारे त्यांच्या आजूबाजूने फिरत आहेत, तर उद्या आपल्यावर बी ही वेळ येईन मग आंदोलन केल्यावर की आपल्यामुळं ते बी शहाणे झालेत आणि ते बी आपल्याकडून आलेत, आपल्याकडून आलेत. यांना कळण भावनिक लाट काय असते.
पाटील, लाठी हल्ल्याच्या नंतर तुम्ही चौकशीची मागणी केली होती, चौकशी समिती स्थापन झाली होती, त्या समितीचा अहवाल यायचा बाकी असताना पुन्हा SIT चौकशी
आलेला आहे तेव्हा बाबा. देवेंद्र फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट तुमच्या मीडियावरती आहे. अधिवेशन होतं, मला वाटतं पावसाळी अधिवेशन होतं, हिवाळी तर नागपूरला झालेलं आहे, किंवा त्या दोन्ही अधिवेशनापैकी एका जागेवर बहुतेक छगन भुजबळ साहेबांनी मागणी केली होती SITची, आणि पंकजा मुंडे साहेबांनी पण सांगितलं होतं की करा, आणि त्याला दुजोरा जयंत पाटील साहेबांनी दिला होता की SIT चौकशी करा म्हणून. तर फडणवीस साहेबांनी त्यांच्यात उत्तर दिलं होतं की पोलिसांनी अहवाल दिलेला आहे सखोल चौकशी करून, आणि पोलीस बांधवांचं असं म्हणणं आहे की आता SITची चौकशी करणं मला तरी वाटतं गरजेचं नाही, पण जर सभागृहाचं म्हणणं असेल तर मी SIT नेमतो, परंतु पोलीस बांधवांचं असं मत आहे की SIT करण्याची गरज नाही, आम्ही सखोल चौकशी करून अहवाल दिलेला आहे आणि तो अहवाल मला प्राप्त झाला आहे, याच्यामुळं करायची आवश्यकता नाही, असं त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेस.
काय त्या
मग आता त्यावेळेस तुम्हाला SITची गरज नव्हती. आता तुम्ही 6 महिने झाला आम्हाला फसवतात, आम्ही नुसतं उलशीक बोललो तर एका रात्रीत ठरलं. दुसऱ्याच दिवशी सकाळी विधानसभा अध्यक्षांनी मंजुरी दिली आणि मंजुरीची अंमलबजावणी करण्याचे फडणवीस साहेबांनी लगेच जाहीर बी सांगितलं. तेव्हा गरज नव्हती, आता कसं काय गरज आहे? याचा अर्थ तुम्हाला मराठ्यांचं आंदोलन दडपायचं आहे, मराठ्यांचा द्वेष तुमच्यात किती आहे हे सिद्ध झाला. फक्त याच्यामुळं झाला, इकडून आम्ही बोललो आणि तुमचे विचार बाहेर पडले आणि आम्हाला तुमचे विचारच बाहेर पाडायचे होते. तुम्ही मराठ्याकून येत का मराठ्यांचा वापर करून मराठ्यांचेच आमदार मंत्री आमच्याच पोराच्या अंगावर चाल करून लावणार आहेत? ते मराठी बघतात आता की कोण कोणाची बाजू घेत आहे. मराठ्यांच्या आमदारांनी मंत्र्यांनी मराठ्यांची बाजू घ्यायची तर नेत्याची बाजू घ्यायला लागले, म्हणजे यांना नेता मोठा आहे, जात मोठी नाही, हे जातीच्या लक्षात आलं. आणखीन जात पुढं बघायला लागले आणखीन 5-7 दिवस.
मग तुम्ही लाठी हल्ल्याची जी चौकशी आहे ती SIT मार्फत करा अशी मागणी करता का?
आता केली ना बाबा, त्यांचं झालं ना आता, आता काय ताण राहिलाय? कर की, मी वाट बघतोय.
इथं माणूस उलसिक मिंदा असला ना दबेल कोणाखाली, तुम्हाला सांगतो ते दार उघडून सटाकलाच म्हणायचं. हे जनरल सांगतोय तुम्हाला मी. आणि एवढं मोठं आंदोलन चालवायचं म्हणल्यावर आणि आपल्या मागं कोणतरी हाई हे कानात माहीत असल्यावर आपल्याला सटकालाच म्हणून सांग. मी तर अशी वाट बघतोय, मी तर असं सांगतो खपाखप मंत्र्याचं. हां, तुम्ही नुसतं बघा आता. हा, फक्त SITची चौकशी होऊ द्या म्हणा तुम्ही, सरकारच उघडं पडलं पाहिजे.